चला, लक्ष आहे सर्वांचं? ओके सर. आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे की काही शब्द आपण इंग्रजीमध्ये उच्चार करत असताना काही शब्दाचा उच्चार आपण आलेल्या शब्दामध्ये जशी शब्द आहेत तसेच्या तसे उच्चारतो, त्यामुळे ते शब्दाचा उच्चार चुकतो. त्याचा उच्चार चुकला की त्याचा अर्थही चुकून जातो. त्यामुळे काही शब्द इंग्रजीमध्ये काय असतात? सायलेंट असतात. सायलेंट म्हणजे शांत. म्हणजे शांत म्हणजे काय? ते शब्द उच्चारल्या न जाणे, ते शब्द उच्चारल्या न जाणार. आणि मग आता कोणते शब्द उच्चारल्या जात नाहीत ते शब्द, त्याचे काही या ठिकाणी आपण 10-12 शब्द घेतलेले आहेत. त्या 10-12 शब्दावरून आपल्याला कळायला पाहिजे, कारण यानंतर आपल्याला इंग्रजीमध्ये अनेक प्रकारचे असे शब्द येतात का यार याचा उच्चार असा होतो का, तर होत नाही. आता मॅक्झिमम काय असतं की आपल्याला शब्द उच्चारत असताना तुम्हाला वारंवार म्हणतो, प्रत्येक शब्द आपण उच्चारत असताना त्याची स्पेलिंग कमीत कमी मनामध्ये 3-4 वेळेस जर वाचली आणि आपण उच्चार करण्याचा प्रयत्न केला तर राईट शब्द आपल्या तोंडातून बाहेर येत होतो, योग्य शब्द जो बरोबर येतो. पण आपण तसं करत नाही. तरी सुद्धा आपल्याला काही चुका होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी काही शब्द या ठिकाणी बघतोय. बघा, या ठिकाणी तुम्ही बघितलंय, या ठिकाणी BUDGET, काय उच्चार होणार याचा? बजेट. बजेट, बरोबर आहे ना? मग आता जसं की सरकार काय करतं, कोणतंही सरकार, शासन सरकार बजेट ठरवतं वर्षभराचं की बा देशाचा किती खर्च आहे, त्याचा एकंदरीत खर्च, त्याला बजेट, याला अर्थसंकल्प म्हणून किंवा मग एक पूर्वतयारी आपण असं म्हणू. मग ह्या बजेट म्हणलं तुम्ही, जेट, मग या ठिकाणी डीचा उच्चार कुठे केला तुम्ही? डीचा उच्चार केला का? मग हा जो काही डी आहे, डी या ठिकाणी कसा आहे? डी सायलेंट या ठिकाणी. त्यानंतर पुन्हा हा शब्द काय वापरायला उच्चारतोय आपण? CHAMPION, champion. हा? मग याच्यामध्ये कोणता सायलेंट आहे? जी. हा जो काही जी आहे हा जी सायलेंट आहे, बरोबर आहे. त्यानंतर या ठिकाणी PALM काय उच्चार करतो याचा आपण? पाम. पाम उच्चार केला, हाताचा तळवा, पंजा, बरोबर आहे. मग काय सायलेंट याच्यामध्ये? एल हा याच्यातला सायलेंट आहे. पालम नाही म्हणत बाहेर, पालम म्हणत बसता. ओके, ते हा एम हा सायलेंट, एल हा सायलेंट आहे यातला. त्यानंतर WRENCH, याचा काय उच्चार करायचा आहे? रँच.
Wrench, wrench. मग काय सायलेंट याच्यामध्ये? डब्ल्यू हा सुरुवातीचा सायलेंट आहे, शांत येतो, त्याचा उच्चार होत नाही. म्हणजे त्याच्या शब्दात त्याचा समावेश आहे, परंतु उच्चार मात्र त्याचा होत नाही. ओके. त्यानंतर या ठिकाणी काय आहे? NUMB. काय उच्चार केला आपण त्याचा? नम. नम. ठीक आहे, म्हणजे सुन्न, भयान असं जे काही नम. मग याच्यातलं काय सायलेंट आहे? बी हा सायलेंट, म्हणजे बीचा उच्चार होत नाही, आहे तो परंतु उच्चार होत नाही. त्यानंतर KNIGHT, काय उच्चार होतो? नाईट. नाईट. आता हे नाईट म्हणजे रात्र नाही, तर हा नाईट म्हणजे काय? किताब, एखादा सर किताब पदवी वगैरे काय देतो ते नाईट. मग काय सायलेंट झाले आता? के हा सायलेंट झाला, के हा सायलेंट झाला. जसं की नाईट आहे, नाईफ पण आहे, नाईफ चाकू, तिची पण स्पेलिंग KNIFE, knife. हे SWITCH, switch. काय सायलेंट झाला? टी. टी हा सायलेंट झाला, बरोबर आहे? आता हे तर वारंवार आपलं जे एक्झलरीज आहे, जे आपण हे वापरतो सहाय्यकारी, म्हणजे याचा उच्चार तुम्ही वारंवार करता. काय करता याचा उच्चार? उल्ड म्हणतो का आपण? आपण म्हणतो उड. काय म्हणतो? उड. म्हणजे काय सायलेंट आहे? याला सायलेंट आहे, बरोबर आहे? उड, could, should, बरोबर? उड, could, should, त्यातला ल हा, यल हा सायलेंट आहे. ओके. त्याच्यानंतर HONEST, honest. काय सायलेंट आहे? त्याला आपण हॉनेस्ट म्हणतो. आपल्याकडे, आपल्याकडे ऑनेस्ट, याचा ऑनेस्ट. काय सायलेंट इथं? यच हा सायलेंट. ऑनेस्ट, ऑनेस्ट, नम्र, शालीन, इमानदार वगैरे. ऑनेस्ट, यच सायलेंट आहे या ठिकाणी. त्यानंतर HUSTLE, काय उच्चार याचा? हसल. गडबड, गोंधळ, ढकल ढोकल वगैरे करणे ना? म्हणजे काय सायलेंट आहे?
एच आणि टी.
एच आणि टी. Very good.
FARM, farm नाही म्हणत आपल्या ग्रामीण फार्म, फार्म, फार्म. काय सायलेंट आहे मग? आर. आर काढत नाही पाहिजे. फार्म. ओके. त्यानंतर DOUBT. काय उच्चार याचा? डाऊट. काय सायलेंट आहे मग? बी. बी हा यातला काय झाला? सायलेंट. यासारखे काय करायचे? असे काही शब्द येत असतील, ते शब्द जर त्याचा आपण सराव केला, त्यामध्ये काही अपवादात्मक शब्द येतील. मग त्यामध्ये काही अपवादात्मक येतील की त्याचा उच्चार सायलेंट न राहता तो तसा केलाही जातो. त्याचा उच्चार तसाच न राहता तो म्हणजे सायलेंट न होता तो त्याला पूर्ण करावाही लागतो. असेही काही शब्द इंग्रजीत येतील, परंतु ह्या शब्दाचे मात्र हे जे काही आलेले शब्द आहेत हे 100% काय आहे? सायलेंट आहे, त्याचा उच्चार होत नाही. ओके. या प्रकारे शब्द लिहा आणि याच्यानुसार जर तुम्हाला 10-10 शब्द भेटले त्या टाईपचे तर लिहून काढायचे. ठीक आहे.